समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील तडवळे येथील ओगलेवाडी येथील स्थिर दिवंगत उद्योजक स्वर्गवासी वसंतराव खाडे यांचा स्मृतिदिन साजरा झाला. या निमित्तानं भजन कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर दहिवडी मायणी रस्त्याला जोडणाऱ्या खाडे वस्ती पोहोच रस्त्यावर उभारलेल्या स्वागत कमानीचं उद्घाटन करून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. यावेळी बोलताना हरिभक्त पारायण गणेश डांगे म्हणाले, जगात पैसा सर्वश्रेष्ठ नाही, पैशाबरोबर माणुसकी जपली पाहिजे. माणसानं आपण ज्या परिस्थितीतून गेलो त्याची कायम जाणीव ठेवावी. जन्माला आलेल्या प्रत्येकाला मरण आहे, पण चांगलं कर्म करत समाजाच्या उपयोगी यावं. गाव समाजासाठी उपयोगी येणारी माणसं दीर्घकाळ स्मरणार्थ राहतात. घरातील कर्ता बाप माणूस आयुष्यातून निघून जाण्याचं मोठं दुःख असतं. गेलेल्या मोठ्या माणसांच्या संस्कारानं कार्यरत राहणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरते. भाजप नेते सदाभाऊ खाडे, विकास साबळे, पालवे पाटील सर यांनी ही श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमास माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, प्राध्यापक सदाशिव खाडे, राजूभाई मुलानी, धनंजय क्षीरसागर, मा ए खाडे, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, हरिभक्त पारायण पणा लोहार, संजय खाडे, पांडुरंग खाडे, सुदाम खाडे, doctor Sagar Khade, doctor Chandrakant Khade, advocate Sunil Gamre, Vinayak Khade, Arun Khade, Bhaskar Khade, Pramod Khade, Sharad Patil, Gopinath Khade, Anandrao Umbase, Popat Malve, Nanasaheb Khade Patil, Ganpat Khade, Sunil Khade, Rangrao Pawar, Chhagan Shinde आदी उपस्थित होते. युवा उद्योजक प्रतीक खाडे, दिनकर खाडे गुरुजी यांनी स्वागत केले.
आपण सगळे जमलात ते कार्य, ते कारण तुम्हाला सांगायची गरज नाही. एका जबाबदार कुटुंब प्रमुखाच्या, एका जबाबदार समाजसेवकाच्या जेवढे जेवढे शब्द शब्दकोशात एका चांगल्या माणसाला दिले जातात तेवढे सगळे शब्द साहेब तुमच्याकरता अपुरे पडतील. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा ज्या कीर्तनाला एवढ्या लवकर पोहोचलो, थोडा विको कमी ठेवा. मी आठ वाजता तुमच्या गावामध्ये आलो. आल्यापासून प्रत्येकाच्या तोंडातलं जे तोंड भरून कौतुक असतं ते पाहिलं आणि खरंच वाटलं एखादा योगी गेलाय, आणि खरंच वाटलं एखादा महात्मा गेलाय, आणि खरंच वाटलं एखादा कोणीतरी मोठा समाजसेवक गेलाय. गड्या झाले साहेब तुमच्यापेक्षा उलट.
सांगताना कीर्तन मला जड जातंय, येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्याचं पाणी दिसतंय. तुम्ही केलेल्या कार्याच्या सगळ्या पोच पावत्या आज उभ्या राहतात तब्बल तीनशे पासष्ट दिवसानंतर. माझी विनंती आहे आज आलेल्या सगळ्या मंडळींना, यदा कदाचित तुम्हाला कोणाचा फोन आला तर आता फक्त पाऊण तासासाठी कोणी घेऊ नका. आलात तुम्ही सगळे साहेबांकरता तर माझी तुम्हाला विनंती आहे, साहेब गेलेल्याची भर सबंध महाराष्ट्रभर, सबंध तालुकाभर, जिल्हाभर आणि या गावातल्या प्रत्येक माणसाला आणि या कुटुंबातलं तर लांबच जा, कशानेच ही उणीव न भरण्यासारखी आहे. म्हणून माझी विनंती राहील तुम्हाला, आलात तुम्ही साहेबांकरता तर थोडा वेळ द्या. मी तुमच्या पुढे साहेबांना उभं करण्याचा प्रयत्न करेन. मी आल्यापासून जे साहेब ऐकले ते साहेब मी तुमच्या पुढे उभा करणार आहे, पण मला त्याकरता तुमची शांतता हवी आहे. पाठीमागं असणाऱ्या स्वयंसेवकांपासून सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती, अगदी नाजूक शब्दामध्ये थोडंसं काम हलकं बोला, हलकं हलकं बोलत चला, कीर्तनाला विक्षेप येईल असं कोणीही बोलायचं नाही. विठ्ठल माणसाला सांगून जातो, जन्माला येणं जाणं हे जीवनाची फजिती आहे. या सगळ्याला याच्यातून बाहेर पडायचं. ऐकून जाता सगळे बसले, जाताना मात्र असं जा, जायचंच आहे ना महाराज? हो जायचंय, सगळ्याला जायचंय, जायचंय. पण महाराज म्हणतात असं जा, ए किड्या मुंगी कुत्र्या मांजरासारखं जाऊ नका. गेलात तर साहेब आज तुमच्या जाण्याचा अभिमान वाटतो. हे बघा, देवाच्या बापाला मरण सुख चुकलं नाही, जावा सगळ्याला लागणार आहे. कीर्तनाला आलेल्या सगळ्या माणसाने ऐकून झाले. आजचं कीर्तन तुम्हाला देव ऐकण्यासाठी नाही. आज मी तुम्हाला देव सांगायला उभा राहिलो नाही, आणि आज तुम्हाला देवाची सेवा करा म्हणून बी सांगायला आलो नाही. जाताना सजा तब्बल तीनशे पासष्ट दिवसानंतर साहेब तुम्ही गेल्यानंतर जे या जनमानसांच्या अंतकरणात ठेवून गेलात ना, ए असं माणसानं जावं गडे. ए कसं जावं सांगू का? आल्यापासून मी सगळं पाहत होतो. कोणाला विचारलं साहेब कसे होते, कोणी सांगावं महाराज साहेब आमच्यासाठी देवच माणूस होता. आठ वाजल्यापासून ऐकतोय ते दहा वाजेस्तोपर्यंत कीर्तनाला फेटा बांधला, खांद्यावर उपर्ण टाकेपर्यंत माणूस मला खेचून सांगत होता, महाराज साहेब गेले नाही, आमच्या गावातला देव गेलाय.
गेले दिगंबर
विको रे दादा विको, माझी राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. साहेब, तुम्ही शरीरानं गेला, पण असं काही काम करून ठेवलं आल्यानंतर ते कीर्ती रूपानं तुमच्या पाठीमागं राहिलं. मला अभिमान वाटला साहेब तुमच्या जाण्याचा. कीर्तन हे मंदिरात होतं, कीर्तन हे देवासाठी केलं जातं. कीर्तन देवासाठी असतं, देवळात असतं. आजचं कीर्तन तडवळेकर ऐकून जा, ना देवळात ना देवासाठी. मग आजचं कीर्तन या देव माणसासाठी. कुणाच्या बी वाट्याला येत नाही. कीर्तनकार मेला तरी माग टाळ वाजत नाही. गुरुजी सर, आज भजनी मेला तरी टाळ वाजत नाही, आज वारकरी मेला तरी टाळ वाजत नाही. साहेब, आज जे टाळ देवाकरता वाजतात, जे मंदिराकरता देवाला जाग करण्याकरता वाजले जातात, ते टाळ, तो विना, तो कीर्तनकार, तो पखवाजा आज तुमच्याकरता उभा आहे. काय पुण्य केलं असेल.
तुका म्हणे होता.
वा वा.
प्रतिनिधी जे के काळे, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.